Chanakya Foundation मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भाषण सादर करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मैत्र मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकावे ही नम्र विनंती. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. मोजू तरी कशी उंची तुझ्या कर्तृत्वाची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देव नव्हतास, देवदूतही नव्हतास, तू मानवतेची पूजा करणारा खरा महामानव होतास. अशा या महासूर्याला म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्रज्ञ, कायदेपंडित, राजनीतितज्ञ, लेखक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री, भाय भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जड जडक जखडलेल्या गुलामगिरीच्या शृंखला तोडणारा महायोद्धा, उपेक्षितांच्या जीवनामध्ये अस्मितेची ज्योत पेटवणारा प्रकाशसूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्येचा वापर समाजहितासाठी करणारा, अस्पृश्य अस्पृश्यता मिटवण्यासाठी चंदनापरीस आपला जीव झिजवणारे, आपल्या बांधवांच्या उन्नतीसाठी अहोरात्र झटणारे, समतेसाठी सत्याग्रह करणारे आणि भारताचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे खरे नाव भीमराव आणि वडिलांचे नाव रामजी सपकाळ होते. त्यांचे वडील सैन्यामध्ये सुभेदार मेजर पदावर होते. पुढे ते सातारा येथे स्थानिक झाले, त्यामुळे त्यांचे बालपण सातारा येथे गेले. विद्यार्थी दशेपासूनच जातीय भेदभाव सहन करीत त्यांनी शिक्षण घेतले. पुढे ते राजा राजा सयाजीराव गायकवाड यांनी दिलेल्या शिष्य शिष्यवृत्तीमुळे लंडन येथे शिकायला गेले. तेथून परत आल्यानंतर राजा छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर यांनी त्यांना या देशातील दलितांचे उद्धारकर्ते म्हणून पुढे केले आणि खूप मदत केली. आज समाज त्यांना बाबासाहेब म्हणतो. इंग्रजी राजवट असताना देखील ते मंत्रिमंडळात होते आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही ते मंत्रिमंडळात होते. बाबासाहेबांनी अनेक सभा गाजवल्या, म्हणजे ते उत्तम वक्ते देखील होते. त्यांची विद्वत्ता पाहूनच पुढे देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर पंडित जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी यांनी त्यांच्या त्यांच्याकडून भारताची राज्यघटना लिहून घेतली. या महामानवाचे महानिर्वाण महापरिनिर्वाण दिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी मुंबईत झाले. धन्यवाद.